नुकताच 10वीचा रिझल्ट लागलेला आहे आणि अतिशय चांगली गोष्ट की खूप विद्यार्थी हे चांगल्या मार्काने पास झालेले आहेत. यामध्ये 11वीसाठी ऑनलाईनची सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. पालघर सारख्या आदिवासी आणि दुर्गम जिथे भाग आहे अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही, बऱ्याच वेळेस सर्व्हर डाऊन होत असतो, इंटरनेट सुविधासुद्धा अपुरी आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी यावं लागतं फॉर्म भरण्यासाठी, त्यामध्ये वेळ आणि पैसा हे खर्च त्यांचं पडत असतं. आणि त्यामुळे त्या गोष्टींचा विचार करून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदनाद्वारे सांगितले की त्यांना विनंती केली की ऑफलाईनची सुद्धा सुविधा अशा विद्यार्थ्यांसाठी ही उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ऑफलाईन तसेच ऑनलाईन या दोन्ही सुविधा मिळाल्या तर कोणी विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे मला वाटतं सरकार त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करेल आणि ऑफलाईनची सुद्धा व्यवस्था निश्चितच पालघरसारख्या दुर्गम भागासाठी ते उपलब्ध करून देतील असं मला निश्चित खात्री वाटते.